संघाला आज मनसेनं आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, कशी ताकद मतदारसंघात वाढलेली आहे? पत्रकार परिषद देखील झाली, थोडक्यात काय अ, विषय होता?
परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून मी उमेदवारी लढवत असताना आपण या मतदारसंघामध्ये आपली असणारी ताकद आपण बघितलेली आहे. चांगल्या पद्धतीने आमची सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, चांगलं काम करतायत. आज आम्हाला त्या ताकदीमध्ये एक अगदी चांगलं एक मोलाचं भर पडलेले आहे. आज आमच्या नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे आदरणीय पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरेंच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला आहे. आज आमची ताकद ही डबल झालेली आहे आणि आम्ही ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या शक्तीने, मोठ्या ताकदीने ही उमेदवारी लढू आणि तेवीस तारखेला ती जिंकूसुद्धा हे आपल्याला या ठिकाणी मी सांगेन.
अ, ज्या ज्या पद्धतीनं धमकीचं सत्र या ठिकाणी सुरू आहे, आज देखील ज्येष्ठ अ, कार्यकर्त्याला धमकी दिलेली आहे, काय सांगाल, काय आपलं आव्हान असणार आहे?
मी आपल्याला मगाशी माझ्या प्रेसमध्ये सांगितलं का एक ज्येष्ठ सत्तर वर्षाच्या प्रमुखाला अशा पद्धतीने एक लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने धमकी देऊ शकतो. हे जर बघितलं तर इथलं वातावरण हे भयभीत झालेलं वातावरण आहे. पाच वर्ष लोकांनी मूग गिळून गप्प बसले होते, परंतु आता लोकांना, पब्लिकला, जनतेला एक संधी आलेली आहे का ह्या आमदाराला घरी बसवावं आणि आपल्या मा-, तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये एक शांततेचं वातावरण निर्माण करावं अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करणार आहे.
ज्या धमकी प्रकरणात आता आ- आपली परिवर्तन आघाडी आणि ते ज्यांना धमकी दिले ते पुढं ते, कारण ते तुमचे कार्यकर्ते होते, आता काय भूमिका पुढे तुमच्या?
आम्ही आता आपल्याला सांगितलं तर आम्ही निवडणूक आयोगाला आणि पोलीस, पोलीस यंत्रणेला आम्ही पत्र देऊन त्यांच्यावर गुन्हा माग-, गुन्हा दाखल करण्याची मागणी करतोय आणि त्यांना त्यांच्यावर गुन्हा व्हावा अशी आम्ही पोलीस यंत्रणेला, निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे.
विद्यमान आमदार विद्यमान आमदार थोरवे साहेबची पण रॅली आली. माझे त्यांचे पूर्वीपासूनच संबंध होते, त्या हिशोबाने त्यांनी मला नमस्कार केला, मी त्यांना नमस्कार केला. न मी मला हात मिळवला. हात मिळवताना त्यांनी जे आता व्हिडिओमध्ये व्हायरल झाले त्या पद्धतीने त्यांनी मला त्या हात मिळवल्यानंतर अपमानित शब्द वापरले. माझं काम करा, मी तुम्हाला मदत केलेली आहे. तर मी म्हटलं मी माझ्या पक्षाचं काम करतोय, तुम ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या पक्षाचं काम करावं, एवढंच मी बोललो. बोलत असताना ते बोलले बघून घेईल. तो बाकीचा विषय आहे तो व्हिडिओमध्ये व्हायरल झालेला आहे, तो तुम्हाला लक्षात येईल. पण एवढंच मी पत्रकार बंधूंना भगिनींना हात जोडून विनंती करतो की माझ्यासारख्या सत्तर वर्ष वयाच्या मा एक ज्येष्ठ नागरिकाला जर ते एवढं धमकावत असतील तर सामान्य माणसाची काय अवस्था होईल याची नोंद पत्रकार बंधूंनी घ्यावी आणि समोर बसलेल्या सर्व मतदार बंधूंनी, मनसेचे पण प्रमुख नेते इथे आहेत, त्यांनी पण घ्यावी ही वस्तुस्थिती. आता पत्रकार बंधूंनी व्हिडिओमध्ये जे ज्या गोष्टी घडल्यात त्याचं परीक्षण करून आम्हाला संरक्षण कसं मिळेल याची व्यवस्था करावी, हीच हात जोडून मी सर्वांना विनंती करतो.